नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वेगळी रेसिपी करून दाखवणार आहे. आपण हा कच्चा बटाटा घेतला आहे आणि मेथीची भाजी घेतली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असे येणार आहे. आपल्याला बटाटा शिजवायची गरज येणार नाही आहे आणि छान अशी हिवाळ्यासाठी अशी छान अशी ही रेसिपी येणार आहे. तर तुम्ही पूर्ण आता आधी आपण ही जी मेथीची भाजी ती स्वच्छ धुवून घेतली आहे, बटाटा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची साल काढत आहोत. तर आपण अशा पद्धतीने इथे त्याची साल काढून घेतलेली आहे आणि मेथीची भाजी धुतलेली आहे. तर आपण ही साल काढल्यानंतर मेथीची भाजी बारीक अशी चिरून घेणार आहोत. तर मी काय खूप जास्त बारीक करणार नाही आहे, थोडीशी जाडीच ठेवणार आहेत. तर आपण आता मेथीची भाजीसुद्धा बारीक चिरून घेतली आहे आणि बटाटा असा ह्या पद्धतीने आपण किसणीने किसून घेतलेला आहे. असा बघा, ह्या किसणीने एक बटाटा, आपल्याला जर दोन बटाटे एक तर मला थोडीच पाच साच करायचे होते, आपल्याला हे जे आहे हे पराठे पाच सहाच करायचे होते, त्याच्यामुळे आपण इथे मी एकच बटाटा टाकला आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही दोन बटाटेसुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे बघा लसूण घेतलेला आहे थोडासा, हिरवी मिरची, त्याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहोत, हिरवी मिरची. अशा पद्धतीने आपण हे मिक्सरमधून दळून घेणार आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण हे आता मिक्सरमधून दळून घेणार आहोत. आपण भाजी जी होती ती चिरून घेतलेली, तिच्यामध्ये आता इथे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं आता आपण इथे बा-, डाळीचं पीठ घेणार आहोत. एक चमचा डाळीचं पीठ वापरणार आहोत. आधी आता ही आधी कढईत टाकून घेते, कारण चाळणीत होती ते माझ्या लक्षात नसल्यामुळे मी ती चाळणीत होती. आणि आता आपण इथे बघा या ठिकाणी मीठ टाकलेलंच आहे, आधीच मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला इथे बघा एक चमचा मी हे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, पण आपण असे एक ते दीड चमचा असं हे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर एक वाटलं मोठा चमचा किंवा आपल्याला, अ, गोळा मळण्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मी हे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी म्हटलेच की मी भाजीचा जास्त वापर करणार आहे आणि पीठ कमी वापरणार आहे. तुम्हाला जर वापरायचं असेल तर पीठ थोडं जास्त वापरलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने आपण गव्हाचं आणि बाजरीचं हे सॉरी गव्हाचं आणि डाळीचंच पीठ वापरलेलं आहे, बाजरीचं पीठ वापरलेलं नाही. ते हळद टाकून घेत आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर असे तुम्हाला बटाटा शिजवायची गरज येणार नाही आणि हे पराठे इतके सुंदर येणार आहेत की अगदी छान आणि हिवाळ्यासाठी अगदी पौष्टिक हे. अशा पद्धतीने तुम्ही जर पराठे केले तर खूप सुंदर येतील. बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळं याच्यात मी तीळ टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, तीळ टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता धने पावडर टाकणार आहोत.
आपण इथे थोडीशी धने पावडर टाकलेली आहे. तुम्ही धने पावडर नाही टाकली, कोथिंबीरही थोडीशी टाकली तरी चालेल, पण मी धने पावडर टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे मसाले टाकलेले आहे आणि आपण ते मिक्सरमधून जे दळलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. आता हे मिक्सरमधून जे दळ दळणार आहोत ते टाकून घेणार आहोत. दोन मिरच्या आहे बघा, हे अशा पद्धतीने आपण इथे दळलं आहे. मी थोडंसं जाडं भरडच ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने जिरं ते जिरं, लसूण आणि दोन मिरच्या अशा पद्धतीने आपण इथे दळून घेतलेलं आहे. थोडंसं तिखट आणि मिरची, तुम्हाला तिखट टाकायचं नसेल तर मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर मी थोडंसं तिखट टाकलं आहे, मिरची टाकलेली आहे आणि मी तिखट अशा पद्धतीने. आणि आपण इथे आता गोळा मळून घेणार आहोत. तुम्हाला मेथीची भाजी जर बारीक चिरायची असेल तर ती बारीक चिरू शकतात, पण मी जास्त बारीक चिरलेली नाही. जास्त बारीक चिरल्याने काय होतं की कडू होस होऊन जाते, त्याच्यामुळे ही आपण थोडीशी जाडच ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण हा गोळा मळून घेत आहोत. हा गोळा मळून आपल्याला पाच एक मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. छान असा गोळा मळून जाणार आहे. थोडंसं आपण तेलाचा वापर केलेला आहे, तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे छान असं त्याला मस्त गोळा असा मळला जातो. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण हा गोळा मळून ठेवलेला आहे आणि तो पाच मिनटं आपण असा झाकून ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि इथे आता बघा असा गोळा तयार झाला आहे आणि तो आपण पाच मिनटं थोडंसं तेल टाकून आणि झाकून ठेवणार आहोत पाच एक मिनटं. आणि पाच एक मिनटानंतर आपण हे पराठे करणार आहोत. खूप छान असे पराठे येतात आणि पराठे कसे करायचे त्याचीसुद्धा मी पद्धत दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला हा झाला आहे. आपण हे पाच मिनटं असे हे असं झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण ह्याला पराठे करणार आहोत. तोपर्यंत हे पीठ मुरवू देणार आहोत. आता हे पाच मिनटं झालेले आहेत आणि आता बघा मी अशा पद्धतीने कोलपाट लाटणं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. तर मी थोडंसं म्हटलीच की मी जा मेथीची भाजी जास्त बारीक केलेली नाही आणि पिठाचा वापर कमी केला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पीठ जास्त वापरू शकतात. अशा पद्धतीने एक लोई घेतलेली आहे आणि आपण इथे लाटून घेणार आहोत. अशा हे बघा या पद्धतीने. आणि याच्यात थोडंसं आपण आता इथे तेल लावून घेणार आहोत आणि पीठ थोडंसं भुरभुरून घेणार आहोत त्याच्यावरून, आणि जेणेकरून ती मध्ये अशी मस्त पोकळ होणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि ही अशी आपण ही तयार करून घेणार आहोत.
आणि थोडंसं पिठाचा वापर करून आणि ही लाटून घेणार आहोत. मी थोडं पीठ कमीच वापरलेलं आहे. तुम्हाला जर वाटतं घट्ट गोळा करायचा असेल तर तुम्ही घट्ट गोळा करू शकतात. आणि ही मेथीची मेथीचे असे छोटे छोटे बाजूला होत असतात, त्याच्यामुळे पूर्ण गोल राऊंड येत नाही. पण थोडंसं पीठ जर जास्त वापरलं तर खूप छान येते. मला पीठ कमी वापरायचं होतं, मेथीची भाजी जास्त खायची होती, त्याच्यामुळे मी हे जास्त याचे केलेले आहेत. असे छान असे बघा असे लाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पराठा हा तयार करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला म्हटलीच की मी जाडी थोडीशी मेथी जी आहे ती जाडी भरडी ठेवलेली होती मी जास्त. आता आपण इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि तवा तापला की आपण हे पराठा शेकून घेणार आहोत. परत आपण अजून एकदा मी दुसरा पराठा करून दाखवत आहे आणि मग तुम्हाला तो तव्यावर टाकलेला आहे आपण आणि हा दुसऱ्या पद्धतीने आपण हा ही लोई घेतलेली आहे आणि दुसऱ्या पद्धतीने कसा करायचा तो पण सांगते. या ठिकाणी आपण तेल लावलेलं आहे, याच्यात थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि असा राऊंड वाळून घेणार आहोत एका हात. बघा अशा पद्धतीने आपण इथे हा राऊंड वाळून घेणार आहोत आणि पोकळ अलगद हाताने आपण या ठिकाणी हे बघा अशा पद्धतीने आणि थोडंसं पीठ लावून आणि आपण हा पण असा लाटून घेणार आहोत. दोन पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मी म्हटलीच की मी पिठाचा वापर कमी केला आहे, त्यामुळे माझं पीठ थोडं मी घट्टसर मळलेलं नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून पिठाचा वापर करू शकतात आणि घट्ट करू शकतात. अशा पद्धतीने आपले हे पराठे असे छान असे होणार आहे. तर गॅसवर तो पराठा टाकलेला आहे. मला दोघं दाखवता येत नसल्यामुळे मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही. परत आता पुढे आपण दाखवणारच आहे. हा एक लाटून घेणार आहे दुसरा आणि मग तुम्हाला मी तव्यावरचा जो आहे तो दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे लाटून घेतलेला आहे. हा बघा अशा पद्धतीने हा तव्यावर आपण टाकलेला आहे. तवा तापलेला नव्हता आपला, त्याच्यामुळे जास्त खूप तर मंद आचेवर करत होती, पण मग तुम्ही फुल गॅस केला तरी अशा पद्धतीने आपण इथे पराठा शेकून घेतलेला आहे. हा दुसरा पराठा आहे. हा बघा हा एक शेकून घेतला आहे. वाटलंच तर थोडंसं आपण इथे तेल टाकणार आहोत. तुम्ही तेल, तूप, तूप पण जरी वापरलं तरी चालेल. मी तेलाचा वापर केलेला आहे इथे. अशा पद्धतीने आपण हा पराठा शेकून घेतलेला आहे. हा बघा हा दुसरा पराठा आपण याच्यावर परत एकदा शेकून घेणार आहोत.
बघा अशा पद्धतीने आपले पराठे तयार झाले. तुम्हाला माझा व्हिडिओ जर माझे पराठे जरूर आवडले असतील तर जरूर मला कमेंट्स करून सांगा की कसे वाटले. पूर्ण व्हिडिओ बघा, असं छान आहे. दह्याबरोबर आपण हे बघा इथे दही घेतली, इथे तिळीची चटणी घेतलेली आहे. तर इथे तिळीच्या चटणीत थोडंसं तेल टाकते आहे. या ठिकाणी इथे थोडंसं तेल टाकते आहे. इथे दही घेतलेलं आहे, थोडं मलईचं दही घेतलेलं आहे लावलेलं. आणि हे बघा असे छान असे पराठे आपले छान असे तयार खाण्यासाठी न बटाटा शिजवता आपण हे पराठे केलेले आहे. माझे आवडले असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा मैत्रिणींना.